1999 ते 2025, तब्बल 26 वर्षांचा काळ. या दरम्यान अमेरिकेत वेगवेगळे 6 अध्यक्ष होऊन गेले. एकेकाळी जगावर राज्य करणाऱ्या ब्रिटननं या दरम्यान तब्बल 8 पंतप्रधान पाहिले. जपानमध्ये तब्बल 11, ऑस्ट्रेलियात 8 आणि फ्रान्समध्ये 4 अध्यक्ष होऊन गेले. पण जगात एक देश असा आहे ज्याच्यावरती गेल्या 26 वर्षापासून फक्त एकाच व्यक्तीचं राज्य आहे. या काळात अनेकांनी त्या व्यक्तीला सत्तेवरून दूर करण्याचा प्रयत्न केला, अनेक वेळा हत्येचा प्रयत्न झाला, पण ही व्यक्ती सगळ्यांना पुरून उरली. नाव अर्थातच रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन. आधुनिक काळात असे फार कमी नेते आहेत ज्यांच्याबद्दल सामान्य लोकांना इतकं आकर्षण आहे. पुतीन यांच्या समर्थकांसाठी ते देवासारखे आहेत, विरोधकांसाठी क्रूर हुकुमशाह आहेत आणि भारतासाठी ते सच्चे दोस्त आहेत. पण खरे व्लादिमीर पुतीन कोण आहेत, ते एवढे ताकदवान कसे झाले? ही स्टोरी त्याच व्यक्तीची, रशियाच्या एका गुप्तहेराची, अमेरिकेला आव्हान देणाऱ्या अध्यक्षाची, भारताच्या खऱ्या मित्राची आणि जगातल्या सगळ्यात ताकदवान माणसाची. ही स्टोरी आहे व्लादिमीर पुतीनची. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. साल होतं 1952. ठिकाण सोव्हिएत रशियातलं लेनिनग्राड. दुसऱ्या महायुद्धात हिटलरच्या नाझी सैन्यानं लेनिनग्राडला तब्बल 900 दिवस वेढा घातला होता. तेव्हा झालेल्या जखमांच्या खुणा या शहरात अजूनही ताज्या होत्या. या शहरात 7 ऑक्टोबरला एका मुलाचा जन्म झाला. मुलाचं नाव त्याच्या वडिलांच्या नावावरनं ठेवण्यात आलं, व्लादिमीर. व्लादिमीरचे वडील व्लादिमीर स्पिरिडोनोविच पुतीन हे सोव्हिएत युनियनसाठी लढताना गंभीर जखमी झाले होते. आई मारिया ही नाझी वेढ्याच्या दरम्यान उपासमारीनं जवळपास मरण पावली होती. या जोडप्याला एकूण 3 मुलं झाली. सगळ्यात मोठा मुलगा अल्बर्ट, तो 1930च्या दशकात बालपणातच मरण पावला. दुसरा मुलगा विक्टर, तो 1942 साली महायुद्धात उपासमारीनं मेला. तिसरा मुलगा व्लादिमीर, तो कसाबसा जगला, जो पुढे जाऊन रशियाच्या इतिहासातला सगळ्यात ताकदवान व्यक्ती बनला. 1950च्या दशकात पुतीन कुटुंब हे लेनिनग्राडच्या कॉम्युनल्कामध्ये राहत होतं. कॉम्युनल्का म्हणजे सोव्हिएत काळातल्या अपार्टमेंट, जिथं अनेक कुटुंब एकत्रित राहायची. त्या सगळ्यांचं मिळून एक स्वयंपाकघर असायचं, कॉमन बाथरूम असायचं. खोलींच्या भिंती पातळ होत्या, ज्यामधनं सारखे भांडणांचे आवाज यायचे. अशा वातावरणातच व्लादिमीर पुतीन लहानाचा मोठा झाला. त्याचा स्वभाव लहानपणापासून चंचल होता. डोळे तीक्ष्ण होते. त्या डोळ्यांना पाहून कधी कधी मोठ्या माणसांना सुद्धा भीती वाटायची. हा मुलगा भांडणासाठी नेहमीच तयार असायचा. तो कधी ड्रेनेज पाईपवर चढायचा, कधी दुसऱ्यांच्या अंगणात घुसायचा. शेजारी पाजारी सारखे त्याची तक्रार घेऊन घरी यायचे. खरं तर लहानपणापासूनच या मुलाची एक इच्छा होती, त्याच्या आजूबाजूच्या वातावरणावर नियंत्रण ठेवण्याची. जगासमोर आपण कमकुवत दिसू नये असा त्याचा प्रयत्न असायचा.
पुढे जाऊन हा मुलगा ज्या प्रकारची व्यक्ती बनला त्याचीच ही सुरुवात होती. व्लादिमीर पुतीन ज्या काळात लहानाचे मोठे झाले तो काळ शीतयुद्धाचा होता. अमेरिका आणि सोव्हिएत युनियन यांच्यामध्ये जगाची विभागणी झाली होती. त्या काळी सोव्हिएत युनियनमध्ये गुप्तहेरांचा मोठा प्रभाव होता. गुप्तहेरांकडे देशामध्ये हिरोप्रमाणे पाहिलं जायचं. सगळीकडे त्यांच्या कामाची चर्चा असायची. तरुण व्लादिमीर यांच्यावर या सगळ्याचाच प्रभाव पडला. तो एकदा असं म्हणाला होता की मी लहानपणीच ठरवलं होतं मला गुप्तहेर बनायचंय, ते देशाचे खरे हिरो असतात. खरं तर पुतीन जेव्हा तरुण होता तेव्हा एकदा केजीबीच्या स्थानिक मुख्यालयात गेला होता. KGB म्हणजे सोव्हिएत रशियाची गुप्तचर यंत्रणा. त्याकाळी तिचा जगभरात दबदबा होता. पुतीननं तिथं जात तिथल्या अधिकाऱ्यांना आत्मविश्वासाने विचारलं, मला केजीबीत सामील व्हायचंय. त्यावर अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं की केजीबीत अशा प्रकारे भरती होत नाही. पुतीन यांनी हे ऐकलं आणि तेव्हापासून स्वतःमध्ये बदल घडवायला सुरुवात केली. एकेकाळी चंचल आणि खोडकर स्वभावाचा व्लादिमीर आता हळूहळू शांत, शिस्तबद्ध आणि जगाचं निरीक्षण करणारा मुलगा बनू लागला होता. व्लादिमीर पुतीन लहानपणापासूनच स्ट्रीट फायटर होता, पण कॉलेजमध्ये गेल्यानंतर त्याची आक्रमकता त्याच्यासाठी समस्या झाली होती. तेव्हा पुतीनच्या शिक्षकानं त्याला एक सल्ला दिला होता. हा सल्ला होता मार्शल आर्ट शिकण्याचा. तू तुझी आक्रमकता मार्शल आर्ट्समध्ये वापर, असं पुतीनच्या शिक्षकाने सांगितलं. पुतीननं हे ऐकलं आणि त्यानं जुडो शिकण्याचा निर्णय घेतला. त्या काळी सोव्हिएत युनियनमध्ये हा खेळ फार दुर्मिळ होता, पण या जुडोमुळं पुतीनचं अख्खं आयुष्य बदलून गेलं. तरुण पुतीनला जुडोनं खूप काही शिकवलं. विरोधकांना कसं ओळखायचं, धोक्याच्या वेळी बॅलन्स कसं राखायचं, एखाद्याच्या शक्तीचा वापर त्याच्या विरुद्धच कसा करायचा, हे सगळं पुतीन जुडोतनं शिकले. पुढे जाऊन हेच गुण त्यांना राजकारणात कामी आले. पुतीन यांनी जुडोमध्ये ब्लॅक बेल्ट मिळवला. ते लेनिनग्राड विद्यापीठाचे जुडो चॅम्पियन बनले. जुडोची फिलॉसॉफी आहे, आधी हल्ला करू नका आणि कधीही हार मानू नका. पुतीन यांची हीच ओळख झाली. पुतीन यांनी 1970 साली लेनिनग्राड स्टेट युनिव्हर्सिटीत कायद्याचा अभ्यास करण्यासाठी प्रवेश घेतला. त्या काळी KGB अधिकाऱ्यांसाठी हा कॉमन मार्ग होता. पुतीन अभ्यासात जास्त हुशार नव्हते, पण ते मेहनती होते, दृढनिश्चयी होते. महत्वाचं म्हणजे पडद्यामागं काम करण्यात एक्सपर्ट होते. कॉलेजमध्ये असताना केजीबीच्या अधिकाऱ्यांची पुतीन यांच्यावरती नजर पडली होती. केजीबीनं एकदा त्यांच्याशी अनऑफिशियली संपर्कही साधला होता. पुतीन यांनी लहानपणापासून जे स्वप्न पाहिलं होतं आता ते त्यांच्या अत्यंत जवळ पोहोचलं होतं. 1975 साली पुतीन यांनी पदवी मिळवली आणि ते अधिकृतपणे KGB मध्ये सामील झाले. त्यांच्या या निर्णयानं त्यांची आई प्रचंड घाबरली होती, पण त्यांनी तिला विश्वास दिला. आपलं काम धोकादायक नाहीये असं त्यांनी त्यांच्या आईला सांगितलं, पण हे साफ खोटं होतं. सुरुवातीला पुतीन यांची केजीबीच्या कुप्रसिद्ध फर्स्ट चीफ डायरेक्टरेटमध्ये नियुक्ती झाली. त्यांचं काम होतं फॉरेन इंटेलिजन्स आणि काउंटर इंटेलिजन्सचं. पण सुरुवातीच्या काळात ते पेपरवर्कच करायचे, त्यांच्याकडे प्रत्यक्ष फील्डवरती जायचं काम नव्हतं. पण इथं सुद्धा त्यांना खूप काही शिकायला मिळालं, जे पुढे जाऊन त्यांच्याच कामी आलं. 1985 साली पुतीन यांची पूर्व जर्मनीतल्या ड्रेसडेन इथं नियुक्ती करण्यात आली. हा काळ महत्वाचा आहे, कारण इथनं त्यांच्या जगाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनाला आकार मिळाला. ड्रेसडेन हे सोव्हिएत रशियाची राजधानी मॉस्कोपासून दूर असलेलं एक शांत ठिकाण होतं. इथं पुतीन हे KGBच्या इलिगल इंटेलिजन्स विंगसाठी काम करत होते. त्यांचं काम होतं गुप्तहेरांचं नेटवर्क तयार करणं, माहिती देणाऱ्यांची भरती करणं, पश्चिम जर्मनीच्या राजकीय घडामोडींवरती लक्ष ठेवणं आणि पूर्व जर्मनीतल्या अधिकाऱ्यांशी समन्वय साधणं. इथं ते एक प्रकारे गुप्तहेर म्हणूनच होते, पण त्यांच्याकडे नोकरशाहीचं काम होतं. इथं त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे सोव्हिएत साम्राज्य संपत आहे. साल आलं 1989चं, डिसेंबरचा महिना. पूर्व जर्मनीमध्ये जोरदार निदर्शनं सुरू झाली. त्या निदर्शनांनी लगेचच उग्र स्वरूप धारण केलं आणि बर्लिनची कुप्रसिद्ध भिंत पडली. ही घटना म्हणजे fall of the Berlin Wall. त्यावेळी ड्रेसडेनमधल्या सरकारी इमारतींवर जमावानं हल्ला केला. यात पुतीन यांच्या इमारतीचाही समावेश होता. त्यावेळी पुतीन यांनी मॉस्कोमधल्या सोव्हिएत मिलिटरीच्या हेडक्वार्टरला कॉल लावला, पण तिकडून त्यांना जे उत्तर आलं ते पुतीन यांचं अख्खं आयुष्य बदलणारं होतं. ते उत्तर होतं, मॉस्को is silent. Moscow शांत झालंय. पुतीन यांनी आतापर्यंत ज्या साम्राज्याची सेवा केली होती ते साम्राज्य कोसळलं होतं. त्यांच्या मदतीला कोणीही येणार नव्हतं. पुतीन नंतर म्हणाले की त्या घटनेनं त्यांना एक गोष्ट शिकवली की एखाद्या साम्राज्यानं कधीही आपला कमकुवतपणा दाखवू नये. साम्राज्य मजबूत आणि निर्णायक असलं पाहिजे. भविष्यामध्ये पुतीन ज्या प्रकारचे हुकुमशहा बनले त्याची सुरुवात इथनंच झाली होती. पुतीन 1990ला मायदेशी परतले. त्या काळी त्यांना जे काही माहिती होतं ते सगळं नष्ट झालं होतं. सोव्हिएत रशियाची अर्थव्यवस्था कोसळली होती. देशात राजकीय सुधारणांचा जोर वाढला होता. संपूर्ण USSR मध्ये स्वातंत्र्य चळवळींनी वेग धरला होता. 1991 साली सोव्हिएत युनियनचं विघटन झालं. त्याच वर्षी पुतीन यांनी KGBतनं राजीनामा दिला. त्यांचं म्हणणं होतं की मी ज्या देशाची सेवा करत होतो तो देश आता उरला नाही. त्यांना आता नवी ओळख हवी होती. त्यानंतर पुतीन यांना त्यांचे जुने प्राध्यापक अनातोली सोबचॅक यांची साथ मिळाली. तोपर्यंत सोबचॅक हे सेंट पीटर्सबर्गचे महापौर झाले होते. पुतीन त्यांचे मदतगार झाले. ते फॉरेन इन्व्हेस्टमेंट, खासगी बिझनेस करार सांभाळायचे. राजकीय वाटाघाटी आणि संवेदनशील फायली हाताळायचं काम सुद्धा पुतीन यांच्याकडेच होतं. या माध्यमातून पुतीन यांनी नोकरशाहीवरती आपला कंट्रोल मिळवला. शांतपणे गोष्टी पूर्ण करून घेणारा माणूस अशी त्यांची ओळख झाली आणि याच काळात त्यांची रशियातल्या श्रीमंत व्यावसायिकांशी सुद्धा ओळख झाली. त्यांच्या मदतीनं पुतीन हे हळूहळू सत्तेची एक एक पायरी चढायला लागले होते. पण 1996 साली सोबचॅक हे निवडणूक हरले, यामुळे पुतीन यांची नोकरी गेली. पण या काळात त्यांनी प्रशासनात जी ओळख निर्माण केली होती त्या आधारे मॉस्कोतल्या अधिकाऱ्यांनी त्यांना राजधानीत बोलवून घेतलं. अशा प्रकारे पुतीन यांनी रशियाच्या सरकारमध्ये प्रवेश केला.
त्या काळी रशियात राष्ट्रपती शासन होतं. बोरिस येलित्सन रशियाचे अध्यक्ष होते. त्यांच्या नेतृत्वाखाली पुतीन वेगानं पुढे यायला लागले. 1996 ते 1999 दरम्यान पुतीन यांनी अनेक महत्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळल्या. ते डेप्युटी चीफ ऑफ स्टाफ होते, क्रेमलिनच्या प्रॉपर्टी मॅनेजमेंटचे हेड होते. नंतर फेडरल सिक्युरिटी सर्व्हिस म्हणजे FSB, जिला KGBचा उत्तराधिकारी मानलं जातं, तिचे ते डिरेक्टर बनले. पुढे त्यांना सिक्युरिटी काउन्सिलचं सेक्रेटरी बनवण्यात आलं. त्यांना मिळालेली प्रत्येक जबाबदारी त्यांनी चोखपणे पार पाडली होती. आणि आता वेळ आली होती संपूर्ण रशियाची सत्ता आपल्या हातात घेण्याची. 1999 पर्यंत अध्यक्ष येलित्सिन राजकीयदृष्ट्या कमकुवत झाले. त्यांच्या सरकारमध्ये घोटाळे प्रचंड वाढले होते. त्यामुळे ते त्यांचा असा उत्तराधिकारी शोधत होते जो त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं खटल्यांपासून रक्षण करेल, देशाला स्थिर बनवेल आणि ज्याचा कोणी विरोधही करू शकणार नाही. पुतीन यांच्याकडे हे सगळे गुण होते. 9 ऑगस्ट 1999ला येलित्सन यांनी पुतीन यांची पंतप्रधानपदी नियुक्ती केली. त्यावेळी त्यांचं वय होतं 47 वर्ष. एक फारशी कुणाला माहीत नसलेली व्यक्ती अचानक सत्तेच्या केंद्रस्थानी आलेली. पुतीन पंतप्रधान झाल्यावर लगेचच रशियातल्या शहरांमध्ये बॉम्बस्फोटांची मालिका झाली. यात शेकडो लोक मरण पावले. सरकारने यासाठी चेचेन अतिरेक्यांना दोषी धरलं. पुतीननं याला निर्णायक उत्तर देण्याचं आश्वासन दिलं. त्या काळी त्यांचे एक वाक्य फेमस होतं, we will hunt them down and kill them in the outhouse. आम्ही त्यांना शोधून काढू आणि त्यांना घराबाहेर आणून मारू. त्यावेळी पुतीन यांनी लढलेल्या चेचेन वॉरनं त्यांना रशियात नॅशनल हिरो बनवलं. त्यानंतर 31 डिसेंबर 1999ला अध्यक्ष बोरिस येल्त्सिन यांनी अचानक राजीनामा दिला आणि पुतीन यांना कार्यवाहक अध्यक्ष म्हणून नियुक्त केलं. पुतीन आता रशियाचे सर्वमान्य नेते बनले होते. 3 महिन्यानंतर त्यांनी राष्ट्रपती पदाची निवडणूक वन साइडेड जिंकली आणि अशा प्रकारे पुतीन यांचं रशियावरती पूर्ण वर्चस्व निर्माण झालं. तेव्हापासून आज जवळपास 26 वर्ष झाली आहेत. पुतीन अजूनही रशियाच्या सत्तेच्या केंद्रस्थानी कायम आहेत. या काळात त्यांना कुणीही आव्हान देऊ शकलेलं नाहीये. ज्यानं ज्यानं तसा प्रयत्न केला त्याचा पुतीन यांनी टप्प्यात कार्यक्रम केला. एकेकाळी लेनिनग्राडच्या कॉम्युनल्का अपार्टमेंटमध्ये लहानाचा मोठा झालेला मुलगा आज रशियाच्या इतिहासातला सगळ्यात ताकदवान व्यक्ती आहे. त्यांचा प्रभाव फक्त रशियापुरता मर्यादित नाहीये, तर संपूर्ण जगावरती आहे. एक स्ट्रीट फायटर ते जुडो चॅम्पियन ते गुप्तहेर ते नेता आणि रशियाचा अध्यक्ष. पुतीन यांचा प्रवास सोपा नव्हता हे नक्की.